हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पाठ आठवा सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तसेच मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, शिष्यवृत्ती नवोदय, एन एम एम एस पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी पहिली रिकामी जागा आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा, शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंब वाटा असतो. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण आणि वाहतूक या काही महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते. या ठिकाणी याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रत्येक मुला मुलींचा कोणता हक्क आहे. या ठिकाणी याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे प्रत्येक मुला मुलींना शिक्षणाचा हक्क आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो. या ठिकाणी याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आपण बस सेवा, रेल्वे सेवा इत्यादी सार्वजनिक वाहतूक सेवा यांचा उपयोग करत असतो. टपाल, दूरध्वनी, अग्निशामक दल, पोलीस, बँक, नाट्यगृह, बाग बगीचे यांसारख्या सार्वजनिक सेवांचा आपण वापर करत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे शाळेतील शिक्षक पालक आणि माता पालक संघामुळे शिक्षक आणि पालक यांच्यात संवाद होतो. शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढतो. एकमेकांच्या मतांची देवाणघेवाण होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, काय होईल ते लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे मुलींचे शिक्षणाचे प्रमाण कमी होईल, समाजामध्ये विषमता निर्माण होईल, समाजात निरक्षरतेचे प्रमाण वाढीस लागेल. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे समाजाने शाळेला मदत केली नाही तर. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे शाळेच्या प्रगतीला अडथळे निर्माण होतील, विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतील, शाळेच्या समस्या वाढतील. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सार्वजनिक सुविधांची कार्यक्षमता वाढेल, सार्वजनिक सुविधांवरील खर्चामध्ये बचत होईल, नवनवीन सुविधांची निर्मिती करण्यासाठी हातभार लागेल. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता sarvajanik suvidha आणि माझी शाळा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.